नगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातील भालगाव येथे वृक्ष लागवड अभियानाअंतर्गत दहा हजार बिया लावण्याचा आणि जलयुक्त योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या बंधाऱ्याच्या जलपूजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक डोके, आमदार मोनिका राजळे ह्या उपस्थित होत्या.
समाधानकारक पावसाने तालुक्यातील भालगाव परिसर संपन्न झालाय. वृक्ष लागवडीच्या सहाय्याने दुष्काळावर कायमस्वरूपी मात करणे आता शक्य होणार आहे. ऊस तोडणी कामगारांचा भाग अनेक वर्षानंतर संपन्न बनलाय. नैसर्गिक परिस्थितीचा लाभ घेऊन वृक्ष लागवडीची चळवळ हाती घेण्याचे आवाहन आमदार मोनिका राजळे यांनी केले.
आणि संपन्न झाला. खरं तर एक जुलैला आपण संपूर्ण देशभर आपल्या तालुक्याने अतिशय चांगलं नियोजन आपले बी डी ओ हरिश्चंद्र साहेबांनी केलं आणि खूप मोठं उद्दिष्टापेक्षा जास्त वृक्ष लागवड ही आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी झालेली आहे. त्यांचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करते. परंतु पुढची जबाबदारी हे वृक्ष जगवायची ही आपली सर्वांची. अनेक दिवसांची मागणी होती आणि खरं तर आपला पाथर्डी तालुका म्हटला की ऊस तोडणी कामगारांचा आणि जसं कायम बिना अनुदानित असते शाळांचा उल्लेख, तसा कायम दुष्काळी भाग असे आपल्या तालुक्याची ओळख आहे आणि कुठेतरी ही ओळख पुसली गेली पाहिजे. आपला तालुका कामाच्या बाबतीत असेल, शेतीच्या बाबतीत असेल, पिण्याच्या बाबतीत असेल, स्वयंपूर्ण झाला पाहिजे. गावातलं पाणी गावात टिकलं पाहिजे, शिवार हिरवगार झालं पाहिजे, अशी एक स्वप्न असते प्रत्येकाचं आहे. कारण की खूप मोठा ऊस तोडणी कामगार आमचा स्थलांतरित होतो. कारखानदारी सुरू झाली की संपूर्ण महाराष्ट्रभर कुटुंब त्याचं विस्थापित होतं, मुलांच्या आरोग्याच्या असेल, शिक्षणाची हेळसांड होते.
तालुक्यातील भालगाव येथे वृक्ष लागवड अभियानाअंतर्गत दहा हजार बिया लावण्याचा आणि जलयुक्त योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या बंधाऱ्याच्या जलपूजनाचा कार्यक्रम करण्यात आला. लक्ष्मी तरूच्या दहा हजार बिया यावेळी डोके फाउंडेशनच्या वतीने देण्यात आल्या. सध्या या झाडांना प्रचंड मागणी असून विविध आजार, इंधने आणि सौंदर्य प्रसाधनांमध्ये या झाडांचा वापर होऊन मोठे उत्पन्न मिळते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रवींद्र बनवडे यांनी मार्गदर्शन केलंय.
जिल्हा परिषदेच्या वतीने आता चौदाव्या वित्त आयोगाचा कार्यक्रम सुरू आहे, आपलं गाव आपला विकास. त्या अंतर्गत आपल्याला पहिल्या वर्षी एकूण पंच्याण्णव कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत जिल्ह्यासाठी आणि ही, ही रक्कम आपण ग्रामपंचायतीला देणार आहोत. ग्रामपंचायतीचे आराखडे ग्रामपंचायतीच्या लोकांनीच बनवायचे, तुम्हीच सांगायचे की आम्हाला काय पाहिजे, कसं पाहिजे. एकूण साधारण ते चौदा हजार ते पंधरा हजार कोटी रुपये राज्याला प्राप्त होणार आहेत पाच वर्षात. त्यापैकी जवळपास आठशे कोटी रुपये नगर जिल्ह्याला यायची अपेक्षा आहे. त्यामुळे आज आपण जी पी डी पी म्हणजे आपलं गाव आपला विकास या अंतर्गत ज्या कार्यशाळा झाल्या, माझी अशी अपेक्षा आहे की इथं कार्यशाळा झाली असावी आणि त्यात आपण सक्रिय सहभाग नोंदवलेला असेल तर त्या कार्यशाळेमध्ये दिलेल्या सूचनेप्रमाणे आपल्या गावाचं विकास आराखडा आपल्याला मांडायचा आहे. हा विकास आराखडा केवळ पेवर ब्लॉक आणि सभामंडप बांधून असणार नाही आहे. ह्या विकासाची कन्सेप्ट वेगळी आहे, ह्या विकासाची संकल्पना वेगळी आहे. ती संकल्पना आहे तुमच्या मानव निर्देशांकाशी निगडीत, की तुमच्यात म्हणजे आपल्या मानव निर्देशांकाचे जे तीन घटक आहेत प्रामुख्याने.
अध्यक्षस्थानी नवनाथ शास्त्री महाराज तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रवींद्र बिनवडे, जिल्हाधिकारी कृषी अधिकारी भाऊसाहेब बराडे, डोके फाउंडेशनचे संस्थापक बापूसाहेब डोके, पंचायत समिती माजी सदस्य काशीबाई गोल्हर, भाजपचे तालुकाध्यक्ष माणिक खेडकर, गट विकास अधिकारी डॉक्टर अरुण हरिश्चंद्र आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.